पात्रप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला या कार्यक्रमाला कार्यकर्ते पदाधिकारी तसेच गाव पातळीवरील लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा कार्यक्रम राजकीय दृष्ट्या महत्वाचा ठरला कार्यक्रमात तालुक्यातील विविध गावातील सरपंचांचा सन्मान करण्यात आला त्याचबरोबर नव्याने भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांचे औपचारिक स्वागत करण्यात आले या निमित्ताने वाडा तालुक्यात भाजपची संघटना अधिक बळकट करण्याचा संकल्प आयोजकांनी व्यक्त केला भरत यांनी आपल्या भाषणात सांगितले की वाडा तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्ये भाजपचा विजय निश्चित करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत भाजपचा झेंडा तालुक्यात ठिकठिकाणी फडकवून विकासाला नवी गती देणार आहोत तर खासदार हेमंत सौरा यांनी मार्गदर्शन करताना स्पष्ट केले की जिल्ह्यात भारतीय जनता पार्टी स्वबळावर लढेल की नाही याचा निर्णय घेण्याचा अधिकार जिल्हाध्यक्षांकडे असेल प्रत्येक निहाय समिती करणार आहे त्यामुळे प्रांत अधिकारी असतील स्थानिक काही वृत्त पत्रकार असतील काही निवृत्त न्यायाधीश असू शकतील त्यामुळे तीन ते चार जणांची समिती असेल आणि त्यांच्या माध्यमातून त्या रोडची जी दर्जा आहे तो चांगल्या दर्जाचा आहे की निकृष्ट आहे त्याबाबतचा निर्णय ते बघून घेतला जाते आणि ते त्याबद्दल अहवाल देऊ देऊ शकतात वाढवण बंदराच्या अनुषंगाने साधारणतः या जिल्ह्यामध्ये डायरेक्ट आणि इनडायरेक्ट साधारणतः दहा ते बारा लाख नोकऱ्या ह्या निर्माण होणार आहेत रोजगार निर्माण होणार आहेत स्वयंरोजगार निर्माण होणार आहेत आणि मला वाटतं की त्याचा डायरेक्टली इनडायरेक्टली परिणाम पूर्ण पालघर जिल्ह्यावर होणार आहे तिथे लागणारे जे काही कुशल असणारे कारागीर असतील कामगार असतील तंत्रज्ञ असतील इंजिनियर्स असतील त्या सगळ्यांना जे अनस्किल असतील त्यांना स्किल करून तिथे त्यांना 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 सर्टिफिकेट मिळणार आहे त्या सगळ्यांना तिथे सामावून घेतलं जाणार आहे आणि येणाऱ्या प्रकल्पांविषयी जे काय तिथे इनडायरेक्टली नोकऱ्या मिळणार आहेत रोजगार जसं टुरिझम आहेत रिसॉर्ट्स आहेत किंवा शॉप्स आहेत किंवा अशा अनेक गोष्टी आहेत त्याचा इनडायरेक्टली लाभ होऊन त्याचा प्रचंड परिणाम त्या जिल्ह्यावर होईल आणि तो सकारात्मक परिणाम होईल असं मला वाटतं सर शंभर टक्के मी माझ्या संसदेच्या पहिल्याच अधिवेशनामध्ये भिवंडीपासून लामच अंबाडी कुडूस वाडा विक्रमगड हा ढाणू नाशिक रेल्वेला जोडणारा महामार्ग रेल्वेचा मार्ग असावा ह्या दृष्टिकोन मी मान्य रेल्वे मंत्र्यांना मी पत्र दिलेलं आहे त्या अनुषंगाने ये त्या येणाऱ्या काळामध्ये त्याचा विचार होईल कारण डहाणू नाशिक रेल्वे जी आहे जिचा आता सर्वे होतोय त्याची मागणी सर्वप्रथम एकोणीसशे एक्कावन्नला या जिल्ह्याचे पहिले खासदार महाराजा यशवंतराव मुकने यांनी केली होती परंतु मध्यंतरी काळात ती निधी नसल्यामुळे तो काय झालं नव्हतं परंतु सातत्याने मी मागणी लावून धरली आणि रेल्वे मंत्र्यांनी सकारात्मकता घेतली आणि त्या सर्वेसाठी दोन कोटी त्यांनी मंजूर केलेले आहेत आता सर्वे सुरू झालेला आहे येणाऱ्या काळामध्ये ती सर्वेचा रिपोर्ट अहवाल आल्यानंतर निश्चितच हा रेल्वे मार्ग झालेला दिसेल आपला